पावसाने झोडपलं, मोनोरेलने दगा दिला, पाचशे ब्याऐंशी प्रवाशांचा जीव टांगणीला. मुंबईत मुसळधार पावसामुळे जाहीर करण्यात आलेल्या रेड अलर्टनं सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. रस्ते पाण्याखाली, रेल्वे मार्ग जलमय, मेट्रो व बस सेवा विस्कळीत. अशा परिस्थितीत प्रवाशांनी पर्याय म्हणून मोनोरेलचा आधार घेतला, पण हाच पर्याय ठरला एका मोठ्या थरारक प्रसंगाचा शिल्पकार. नमस्कार, मी बंदगी, N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर N G T V Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मुसळधार पावसामुळे रस्ते आणि रेल्वे वाहतूक ठप्प. प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात मोनोरेलचा रुख केला. मोनोरेलमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसल्याने अचानक तांत्रिक बिघाड झाला. प्रवास सुरू असताना मोनोरेल अर्ध्यावरच आवाज करत ठप्प झाली. वीस ते पंचवीस मीटर उंचीवर मोनोरेल अडकल्यामुळे प्रवाशांचा श्वास रोखला गेला. मोनोरेलचे दरवाजे बंद राहिले. प्रवासी आत गुदमरू लागले. थंडगार पावसाळी वारा बाहेर थैमान घालत असताना आतला श्वास घुटमळू लागला. महिलांची ओरड, मुलांच्या रडण्याचा आवाज, वृद्धांचा हंबरडा, वातावरण भीषण बनलं. काही प्रवासी बेशुद्ध पडले तर काहींच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. या घटनेची माहिती मिळताच प्रशासन व आपत्कालीन रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. पण मोठा प्रश्न, दरवाजा उघडायचा कसा? तांत्रिक किल्ली शोधण्यासाठी वेळ गेला, त्यांना घबराहट आणखीन वाढली. नंतर दमकल आणि तंत्रज्ञांनी संयुक्त प्रयत्न करीत हायड्रॉलिक कटरच्या सहाय्यानं दारं उघडली. तासभराच्या जीवघेण्या लढाईनंतर प्रवाशांना एक एक करून सुरक्षितरित्या खाली उतरवलं. प्रवाशांचा जीव धोक्यात होता, पण आमच्या टीमनं वेळ न दवडता रेस्क्यू मोहीम राबवली. पुढील काळात अशा घटना होऊ नये म्हणून यासाठी चौकशी केली जाईल. मुसळधार पावसामुळे संपूर्ण यंत्रणा तणावाखाली आहे. मोनोरेल घटना मोठी दुर्घटना ठरू शकली असती. वेळेवर बचाव कार्य केल्याने प्रवासी सुरक्षित आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. पावसामुळे रस्ते व रेल्वे ठप्प, प्रवासी मोनोरेलकडे वळाले. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी, तांत्रिक बिघाड, पाचशे ब्याऐंशी प्रवासी अडकले अर्ध्या प्रवासात. रेस्क्यू टीमला दरवाजा उघडण्यासाठी संघर्ष करावा लागला. हायड्रॉलिक कटरने शेवटी बचाव कार्य. मोठी दुर्घटना थोडक्यात टळली. काळ आला होता जीवाच्या आकांतात. मुंबईकर पुन्हा एकदा वाचले. पण प्रशासनाने आता सुरक्षेच्या उपाययोजना वाढवणे हे शहरासाठी खरी वेळेची गरज आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.